Sandhya' Marathi Recipe आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गव्हाच्या कुरडया दाखवणार आहे कशा बनवायच्या ते. आता मी गहू घेतलेले आहे, ते पण जुने गहू आहेत, नवीन नाही घ्यायचे आपल्याला, जुने गहू घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे ते चीक छान पडतं. आता याला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि नंतर पाण्यामध्ये आपल्याला 3 दिवस ठेवायचे आहेत. 3 दिवस का बरं, की त्याचं चीक छान पडतं आणि व्यवस्थित असेही आपले गहू छान होतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला 3 दिवस दाखवणार आहे. रोज पाणी बदलायचं आपल्याला, चेंज करून घ्यायचं, रोज ताजं फ्रेश पाणी टाकायचं, ते फेकून द्यायचं आणि फ्रेश पाणी टाकायचं आहे. चला तर मग मी स्वच्छ धुवून घेते. हे बघा, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी गहू. आता आपल्याला मोठ्या पातेल्यामध्ये हे घालून घ्यायचे आहेत. चला तर मग हे बघा, मी व्यवस्थित पाणी घेतलेलं आहे, मोठ्या पातेल्यामध्ये छान गहू ठेवलेले आहेत आणि उन्हाला ठेवलेत मी पटकन होण्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही पण असंच करा, ऊन पडलं की पटकन होतं, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा हे. हे बघा, आज 3 दिवस झालेले आहेत व्यवस्थित, हे बघू शकता तुम्ही. अजून एक दिवस छान ठेवायचं आहे आपल्याला. आता हे पाणी आपल्याला छान काढून घ्यायचं आणि दुसरं स्वच्छ पाणी टाकायचं आहे. हे बघा, आता पाणी मी स्वच्छ टाकलेलं आहे याच्यामध्ये. रोज करायचं असं 3-4 दिवस मस्त रोज स्वच्छ पाणी टाकायचं, घाण काढून टाकायचं आणि स्वच्छ पाणी टाकायचं आपल्याला. अजून आले नाही, अजून एक दिवस छान मुरू द्यायचं, नंतर मस्त चीक पडल्यानंतरच आपल्याला झाले थोडंसं, पण अजून राहिले थोडंसं. हे बघा, आता 4 दिवस झालेले आहेत आपल्या गहूला भिजून. आता मी पाणी काढून आता हे गहू काढून घेणार आहे एका पातेल्यामध्ये छान व्यवस्थित. आणि मग आपल्याला आता हे बनवून घ्यायचे आहेत, कसं चीक बनवायचं ते आता हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, व्यवस्थित चीक झालेले आहेत आता हे. हे बघा, व्यवस्थित दाबल्याने छान, हे बघा असा पाहिजे आपल्याला गहू. चला तर मग मी आता हे गहू काढून घेणार आहे स्वच्छ पाणी टाकून. हे बघा, आता गहू आपल्याला छान धुवून घेतलेले आहेत मी, ते छान हे बघा याच्यामध्ये टाकायचे आहेत, थोडे थोडेच टाकायचे, मिक्सरमधून फिरून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडंसं पाणी घालायचं आहे याच्यामध्ये आणि मग फिरून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे मस्त मी करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये पाण्यामध्ये आपल्याला डायरेक्ट टाकून द्यायचं आहे. आता हे सगळं तसंच करायचं आहे, सगळं काढून घ्यायचं अगोदर मिक्सरमधून, मग पाण्यात टाकायचं आहे. हे बघा, आता हे मी हे पण केलं आणि हे पण केलेलं आहे. आता मी हे बघू शकता, आता आपल्याला मस्त असं सगळं व्यवस्थित करून घ्यायचं आहे असं हाताने.
आणि हे चीक याच्यामधलं आपल्याला असं काढून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं आपल्याला दाबून घ्यायचं आहे. नंतर तुमच्याकडे मिक्सरमधून जर काढू वाटत नसेल तर बाहेरूनसुद्धा तुम्ही चीक काढू शकता, असं काही नाही. पण मी दरवर्षी मिक्सरमधूनच करत असते, त्याच्यामुळे. तर आपल्याला हे छान आता पिळून घ्यायचं आहे. ते बघू शकता तुम्ही, हे असं छान पिळून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं करायचं आहे व्यवस्थित आणि हे बाजूला ठेवायचं आहे. नंतर एक जीव नंतर परत एकदा धुवून घ्यायचं आहे आपल्याला ते. आता हे बघा आपलं झालेलं आहे. आता मी हे कढई घेतलेली आहे. आता तुमच्याकडं पातेलं कोणतं पण वापरू शकता. हे पातेलं घेतलेलं आहे मी आणि याच्यावर मस्त चाळणी धरायची आपल्याला अशी आणि छान चाळून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता तुम्ही, छान आपल्याला याच्यातून गाळून घ्यायचं आहे. हे बघू शकता किती छान. त्याच्यासाठी सगळं पण आपल्याला चीक हे गाळून घ्यायचं आणि नंतर छोट्या एकदम पिठाच्या याच्यानं चाळून घ्यायचं. नंतर हे अगोदर जाड पटकन निघण्यासाठी आणि नंतर आपल्याला हे चीक व्यवस्थित बारीक चाळणीनं चाळून घ्यायचं परत एकदा. हे बघा, आता हे सगळं काढून घेतलेलं आहे. आता फक्त एक वेळेसच आपल्याला काढून घ्यायचं आहे याच्यामधून, जास्त नाही. थोडंसं थोडंसं पाणी मी घालणार आहे आता आणि एकदाच बस. आता हे परत आपल्याला एकदा परत मिक्स करायचं आहे. आता एक वेळेस हे फेकून द्यायचं आपल्याला, हे सगळं फक्त एक वेळेसच करायचं. परत आपल्याला तेच प्रोसिजर करायचं याच्यानं. आता याला आपल्याला छान एका चाळणीनं गाळून घ्यायचं आहे बारीक छान. पिठाची असलं ना तर त्याच्यानं छान बारीक सुजीची चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. हे सगळं एकजीव केल्यानंतर परत आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. आता मी परत छान बघू शकता, आता हे छान मी गाळून घेतलेलं आहे पिठाच्या चाळणीने एकदम सुजीच्या. आणि याच्यानंतर आपल्याला याला झाकण ठेवायचं आहे संध्याकाळपर्यंत असं छान. आणि ते काळपटपणा आलेलं पाणी काढून टाकायचं. थोडीशी तुरटी मात्र याच्यामध्ये नक्की टाकायची. आता थोड्या वेळाने मी तुरटी टाकते तेव्हा मी तुम्हाला दाखवणार आहे.
आता हे बघा कसं झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये तुरटी आहे, थोडीशी तुरटी याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे की काळपटपणा होत नाहीत आणि सगळं निघून जातं. आणि हे पाणी जे आहे आपलं काळं आलेलं हे पूर्ण फेकून द्यायचं आपल्याला, थोडं थोडं काढून. थर बसतो काळपट पाण्याचा, तर हे पाणी आपल्याला सगळं असं व्यवस्थित हळूहळू घेऊन असं फेकून द्यायचं आहे काळपट पाण्याचं हे पाणी. आणि त्याच्यानं शुभ्र होतात की काळं पाणी जेव्हा निघतं ना ते सगळं छान होऊन जातं. त्याच्यामुळं हे काढून मस्त याला झाकण ठेवा आता आणि सकाळी मस्त लगे आपल्याला शिजून घ्यायचं आहे. हे बघा आता हे छान बघा पाणी काढून टाकायचं आपलं सगळं. मी थोडं थोडं पाणी काढलेलं आहे, इथपर्यंत होतं, हे पूर्ण खाली केलेलं आहे. ते बघा आता छान सगळं पाणी काढायचं आपल्याला. हे बघा आता हे पूर्ण पाणी मी काढलेलं आहे. आता आपल्याला याच्या खालचा गाळ पूर्ण काढून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला सगळं हाताने काढून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे चीक बघा आता पूर्ण घट्ट झालेलं आहे. हे बघा किती पांढरा शुभ्र आहे खाली. आता आपल्याला हे चीक सगळं काढून घ्यायचं आहे. एका पातेल्यामध्ये मी काढणार आहे. हे बघा एवढं पातेलं आणि एवढं चीक निघलेलं आहे. आता मी एकाच पातेल्या पूर्ण हे पातेलं भरून घेतलेलं आहे. तर याच पातेल्यानं मी पाणी टाकणार आहे एक पातेलं. चला तर मग मी आता हे चीक दुसरीकडे काढून घेणार, याच पातेल्यानं पाणी घालणार आहे. आता हे बघा एक पातेलं आहे, याच पातेल्यानं मी टाकणार आहे पाणी. आणि नंतर आपल्याला गरम करायला ठेवायचं अगोदर. छान उकळी आल्यानंतर आपल्याला पाणी थोडंसं काढून घ्यायचं आहे. हे बघू शकता तुम्ही, आता मी गरम करायला ठेवलेलं आहे पाणी. उकळी आल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. हे बघा पाणी छान उकळलेलं आहे. आता मी याच्यामध्ये मीठ घालणार आहे. अंदाजेनुसार मीठ तुम्ही घालू शकता व्यवस्थित. आता आपल्याला ह्याच्यातलं पाणी काढायचं आहे अगोदर. तर मी हे गिलासानं पाणी काढणार आहे.
तर मी एवढं पाणी काढलेलं आहे, बघू शकता. त्याच पातेल्यानं थोडंसं कमी, आपल्याला कमी पडलं तर परत टाकू हटू शकतो, पण जास्त झालं तर एकदा पातळ झालं तर ते घट्ट होऊ शकत नाही. त्याच्यासाठी कधी पण तुम्ही लक्षात ठेवा, ज्याला नाही येत त्याला सांगते मी. हे बघा आता पाणी आपलं अर्ध्यातलं अर्ध मी पाणी काढलेलं आहे पातेल्यात. आता मी तुम्हाला याच्यामध्ये टाकणार आहे ते. फक्त कमी गॅस करायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित हलवायचं आहे, बाकी काहीच नाही. व्यवस्थित आपल्याला हे बघा खूप छान हलवून घ्यायचं आहे. पाणी कमी पडलं तरच ते आपल्याला टाकायचं. हे बघा इतकं छान घाटून घेतलेलं आहे मी आता. याच्यामध्ये बिलकुल म्हणजे बिलकुल अशा गाठी बिलकुल नाहीत. हे बघा किती सॉफ्ट आणि किती छान, हे बघू शकता तुम्ही. तर हे अशा पद्धतीनं तुम्ही चीक घाटून घ्या. फक्त मी पळीनंच घातलेलं आहे हे धरून कपड्यांना बिलकुल असं, आणि त्याला मेहनत तर लागतेच. आणि हे पाणी होतं मी हे पूर्ण थोडं थोडंच टाकून यूज करून घेतलेलं आहे, की त्याच्यासाठीच मी गरम पाणी ठेवलं होतं की तुम्हाला भस्कन नाही टाकायचं. कसं होतं ते चीक एकदा पातळ झालं ना घट्ट होतच नाही, ते एकदा थोडं थोडंच तुम्ही आपण ॲडजस्ट करू शकतो गरम पाणी, पण नंतर एकदा जर चिकट झालं हे तर बिलकुल होत नाही. त्याच्यामुळं आता हे आपल्याला छान याला वाफून घ्यायचं आहे. आता मी याच्यावर प्लेट ठेवणार आहे 5-10 मिनटं. तर हे बघू शकता तुम्ही आपल्याला चीक कसा शिजून घ्यायचा आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी कमी गॅसवरच पूर्ण घातलेलं आहे. हे बघा कुठंच काहीच दिसत नाही आहे तुम्हाला, हे पूर्ण क्लीन आहे. मेहनत लागते पण खायला खूप टेस्ट लागते. पण हे बघा ट्राय करून तुम्ही. आता मी याला झाकण ठेवणार आहे 5-10 मिनटं. तर 5 मिनटं मी ठेवणार आहे वाफ जोपर्यंत, मग दाखवणार आहे. हे बघा मी वाफून घेतलेलं आहे, बघू शकता. आता आपल्याला थोडंसं पाणी घेणार आहे आणि थोडंसं आपल्याला हे बघा बिलकुल चिटकत बी नाही आणि व्यवस्थित आपल्याला हे बघा शिजून गेलेलं आहे, नाही तर मिक्स होतं हे लगेच. हे बघा मस्त शिजलेलं आहे आपलं ते. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करा. आता मी हे किती छान टाकणार आहे बघा तुम्ही. हे बघा आता आपल्याला त्याच्यामधलं काढून घ्यायचं आहे चीक आणि व्यवस्थित त्याच्यामध्ये भरायचं आहे. छान दाबून भरायचं आहे आपल्याला याच्यात. हे बघा त्याच्यानंतर ठेवून टाकायचं आणि असं बनवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला छान बनवून घ्यायचे आहेत. हे बघा कुरडया इतक्या छान झालेल्या आहेत ना, हे बघू शकता. आणि मी बारीक बारीकच टाकलेले आहेत, जास्त गोल नाही जाड टाकल्या, तर मी बारीक पण केलेले आहेत आणि मोठ्या पण केलेल्या आहेत. या पद्धतीनं कुरडया होतात. अशा पद्धतीनं करून बघितलं तर नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा ते जास्त सोपं जाईल मी जी पद्धत दाखवली ती.